नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जळगाव जिल्ह्यातील बिलवाडी येथे 14 सप्टेंबर रोजी एकनाथ निंबा गोपाळ यांची रोहिदास पाटीलसह 9 जणांनी मिळून निर्घृण हत्या केली होती. या हत्याकांड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी गोपाळ समाजहित महासंघाच्या धुळे जिल्हा शाखेतर्फे जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. गावातील काही व्यक्तींकडून समाजाला सातत्याने त्रास दिला जात असून या अन्यायाविरोधात संरक्षण मिळावे अशी व्यथाही मांडण्यात आली. संबंधित पोलीस अधीक्षकांना या प्रकरणात लक्ष घालण्याचे आदेश देऊन सर्व आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून पीडित कुटुंबाला न्याय मिळेल अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.
माझं नाव सुरेश कैलाश गोपाळ, राहणार नगावबारी, धुळे. येत्या 14/9/2025ला बलवाडी, जिल्हा जळगाव, तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी आमचे एकनाथ निंबा गोपाळ या इसमाला काही पाटील समाजाच्या व्यक्तींनी, जसे त्यांचे नाव आहेत रोहिदास पाटील म्हणून आणि अन्य 9 व्यक्तींनी त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये ते मरण पावले. आमची फक्त गोपाळ समाजी महासंघातर्फे सर्व जे जिल्हाधिकारी आहे, धुळे जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांना मागणी आहे की हे जे आरोपी आहे यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आमच्या गोपाळ समाजिक महासंघाला न्याय मिळावा. आम्ही भटके विमुक्त जाती आणि जमातीमध्ये आहोत, त्यामुळे हे जे वारंवार घटना घडतात या आमच्या भटके विमुक्त जाती जमातीवरती घडूनच आणल्या जातात. काही जर बघितले भागांमध्ये तर राहते घरी आम्हाला नसीब होत नाही आणि जेव्हा आम्ही कुठेतरी आसरा घेतो तर असे काही प्रवृत्तीचे लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि याच त्रासामुळे आम्ही आज हे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलो आहे, तरी त्यांनी आमची मागणी पूर्ण करावी हेच आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.